नमस्कार मित्र, आपण सूर नदीला आलेलो आहोत. सूर संगम म्हणून या नदीची ओळख आहे. मौदा तालुक्यामध्ये येणारी नदी आहे आणि आपल्याशी संपूर्ण गावातील नागरिक जुळलेले आहे. या नागरिकांना पाण्याची समस्या उद्भवत आहे. नदीमध्ये ज्या प्रकारे वाळू वाळू उरलेली नसल्यामुळे भूपृष्ठातील पाण्याचा साठा संपूर्ण संपुष्टात आलेला आहे आणि पाण्याची टंचाई गावातील नागरिकांना होत आहे. पर्यावरण नियमांचे उल्लंघन करून इथं प्रशासन शासनाकडून रेती उत्खनन केल्या जात आहे आणि लीजप्रमाणे लिलाव झालेला आहे. हा शासनाचा घाट आहे आणि शासन याकडे कुठंतरी आपल्या आर्थिक लाभापोटी नागरिकांच्या जो काही समस्या आहे, त्यांचा जो अधिकार आहे पाण्याचा, त्या अधिकारापासून त्यांना वंचित ठेवत असल्याची परिस्थिती इथं पाहायला मिळत आहे. आपण प्रत्यक्ष संवाद साधणार आहोत नागरिकांशी आणि जाणून घेणार आहोत की काय परिस्थिती आणि या घाटामुळे नागरिकांना कशा प्रकारचा त्रास होत आहे. तर इथं आमच्याशी उपसरपंच जुळलेले आहे गावातील. साहेब, आपला परिचय?
मी किशोर आगरे, मुक्काम मालगाव, ग्रामपंचायत उपसरपंच मालगाव.
मालगाव. तर साहेब, ज्या प्रकारे आता इथं उत्खनन होत आहे, तर आपल्या ग्रामपंचायतमध्ये यामुळे त्रास काय होत आहे?
त्रास याच्यामुळे खूपच त्रास आहे, काहून का पिण्याचा जो ढोला आहे, म्हणजे पाण्याची विहीर आहे, पाणी पुरवठा विहीर आहे, ते पूर्णपणे अजिबात बंद झालं. तिकडे दूषित पाणी येते. ह्या नदी पात्रामुळे त्या रेती पूर्ण वाहून गेली आहे, निव्वळ मातीचा भाग राहिला आहे, तिथे ढोला विहीर आहे तसं. तर त्याच्यानंतर तो दूषित पाणी येत होता. तर ह्या आठव्या महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्या ऑगस्टमध्ये तो पूर्णपणे स्विच बोर्ड जो स्विच हाऊस होता, सौर ऊर्जा होता, पूर्णपणे वाहून गेला आहे पुरामुळे. तर दुसरी गोष्ट अशी आहे का जे कास्तकार आहे, सत्तर पर्सेंट आमच्या गावातील कास्तकार सत्तर पर्सेंट त्या भागातले आहे, नदी त्याकडचे आहे, तर त्यांना जाण्या येण्यात इतका त्रास आहे. आता हे नदी कोरडी बी असून पुन्हा तरी त्यांना पुन्हा उतरता येत नाही, ढोरं पुन्हा देत नाही, कोणा कोणतीही बी अडचण असली त्यांना पावसाळ्यात अतिच होतं नुकसान त्याचं, कारण का दहा किलोमीटर अंतरावरून त्याला फेरा मारून खत पाणी कोणते बी बियाणे नेणं पडतं त्यांना.
यापूर्वी नदीमध्ये वाळूची स्थिती काय होती? आपण भरपूर नागरिकांना सुद्धा
भरपूर होती, कमसे कम पाच पाच फूट होती.
भरपूर होती, भरपूर होती. या त्यावेळेस अगोदर म्हणजे नदी ही लेवल होती आणि आता ही दोन माणूस म्हणजे समजा का तीन माणूस खोल झाली, त्या कारणानं आम्हाला नदीमध्ये उतरता येत नाही आणि या वारून येणाऱ्यापासून किंवा या घाटापासून आम्हाला खूप त्रास आहे आणि आम्हाला पाच ते दहा किलोमीटर आम्हाला फेरा मारून जावं लागते आणि आम्हाला नदीमध्ये उतरता येत नाही किंवा आम्हाला आमची बैलबंडी किंवा आम्हाला आमच्या जो साधन आहे, आमच्या शेतीमधून जो पीक निघतो तो आम्हाला घरापर्यंत येत नाही या नदीमधून, तर तो आम्हाला दहा किलोमीटर फेऱ्याने यावं लागतंय
हे हे
म्हणजे तुम्हाला त्रास होत आहे मार्गामुळे, मार्गाच्या उत्खननामुळे खूप नदी म्हणजे रेती उत्खनन केल्यामुळे मातीच्या स्वरूप आलेलं आहे नदीला, त्यामुळे
गावामध्ये. त्रास होत आहे, हो,
मुख्य मार्ग आहे तो बाजारपेठ,
त्रास होत आहे. मुख्य मार्ग
त्यामुळे खूप त्रास आहे.
मुख्य मार्ग आंधळगाव बाजारपेठा मुख्य मार्ग होता तो आमचा.
हा आमच्या गावचा तो पूर्णपणे बंद झालेला आहे, अजिबात बंद झाला.
गावाचे रस्ते वगैरे खराब झाले आहे का यामुळे?
पूर्ण रोड रोडच खराब झाले आमच्या गावातले रोड खराब झाले आहेत गाड्यामुळे, रेती नेण्यामुळे आणि लोकांची परेशानी खूपच झाली आहे. एकदमच अं, खूपच रेती जास्त हे झाली आहे, मातीचे ढिगं जास्त खूपच झाले आहे, रेती पूर्ण निघून गेली असते.
निघून गेले. आणि काही लोक सांगत होते तुमचा दादा यावेळी तुम्ही काही इथं प्रतिकार केले आहे असं बोलले आहे,
आम्ही रेती घाट चालू झाला, ट्रॅक्टर चालू होतो त्या टायमाला आम्ही तिथं गेला गेला त्याला म्हणला भाऊला ट्रॅक्टर घडीभर थांबव. सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटीलला आम्ही बोलावून गेलो, त्या ट्रॅक्टर थांबव. आम्ही तीन चार लोक होतो. हा जसा म्हणजे हा रायल्टी दाखवा म्हणला त्याला, ते म्हणत आम्ही रायल्टी दाखवू नाही.
म्हणजे का का थांबव, का बरं थांबव?
त्याला म्हणला सरपंचाला, उपसरपंचाला आणि पोलीस पाटलाला येऊ द्या आणि मग ट्रॅक्टर नेऊ शकता तुम्ही. त्यानं धरला ना आमच्या सामने आम्ही उभे झाला, त्यानं धरला आणि ट्रॅक्टर सीधा सीधा चालवला, चढवले म्हणला अंगावर. आम्ही साईडला होऊन गेला मग.
अच्छा, म्हणजे तुमच्या अंगावर म्हणजे चढवायला सांगितलं, त्यामुळे तुम्ही मग बाजूला झाले आपला जीव वाचवण्याकरिता.
हा हा त्या बाजूला होऊन गेला. हा बाजूला.
अशी परिस्थिती सुद्धा इथं निदर्शनात येत आहे आणि आम्ही तुम्हाला दाखवू शकतो नदीमध्ये कशी परिस्थिती आहे, दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. पाण्याची पातळी बघू शकता आपण या नदीला काय झालेली आहे आणि दूषित पाणी येण्याचा प्रकार म्हणजे इथं ज्या प्रकारे पाण्याचा साठा संपुष्टात आलेला आहे आणि वाळू नसल्यामुळे शुद्धीकरण पाण्याचं जे नैसर्गिकरित्या शुद्धीकरण होऊन भूपृष्ठामध्ये पाणी संचय होत असतो, भूगर्भातील पाण्याची पातळी वाढत असतो, परंतु इथं रेती साठा उत्खननकर्त्यांकडून संपूर्ण रेती साठा नेत असल्यामुळे आणि शासनाची याकडे लक्ष जात नसल्यामुळे नागरिक संपूर्ण त्रस्त झालेले आहे.
डोल्याचा बी फोटो घ्या, डोल्याचा. ट्रॅक्टर चालू बी आहेत आता.
अशी परिस्थिती इथं पाहायला मिळत आहे.
लोक लोक सांगा
एक report Vidarbhanandan news network.
आणि तिथे C C T V camera सुद्धा लागलेला नाही घाटाला.
आता ज्या प्रकारे हा एक पत्र आम्हाला उपसरपंच साहेबांनी दिलेला आहे आणि त्यामध्ये ज्या प्रकारे वाळू डेपो निविदा सन दोन हजार बावीस तेवीस करीत आहे, ऑनलाईन लिलाव अंतर्गत न्यूनतम निविदाधारक यांना मंजूर वाळू डेपोला वाळू घाटातून वाळू उत्खनन केलेल्या वाळूची डेपो क्रमांक अकरा हा आहे, डेपो क्रमांक अकरा महालगाव, स्थलांतरित ठिकाण मौजा मोहगाव, तालुका पोलीस सर्वे क्रमांक चौऱ्याहत्तर या या ठिकाणापर्यंत वाहतूक व विक्री करण्याबाबत हा परवाना शासनाने महसूल विभागाने संबंधित कंत्राटदाराला दिलेला आहे.
फोटो घेऊन घे जवळ आली आळबल घे मोबाईल, आळबल घ्यायचा.
परंतु इथं नागरिकांचं असं म्हणणं आहे की यांना वाळू उपलब्ध होत नाही आणि हा साठा अवैध मार्गाने दुसरीकडे विक्री केला जात आहे आणि ट्रॅक्टरांना कसल्याच प्रकारचा कॅमेरा वगैरे लावलेला आले लावण्यात आलेला नाही आहे. आणि महाराष्ट्र शासन व वन विभाग यांनी संदर्भ शासन निर्णय निर्णय क्रमांक सहा अन्वये नदी खाडी पात्रातून वाळू डेपोपर्यंत होणाऱ्या वाहतुकी संदर्भात प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने उच्च न्यायालय मुंबई येथे याचिका दखल रीट याचिका केली होती.
एक फोटो काढा. झाले.
त्या त्या अनुषंगाने न्यायालयाने पारित केलेल्या आदेशाच्या नियमांचे इथं उल्लंघन केल्या जात आहे. नियमानुसार C C T V camera mandatory केलेला आहे. C C T V camera प्रत्येक ट्रॅक्टरला त्या डेपोपर्यंत वाहतूक करत असताना ते लावणे अनिवार्य आहे. हे सर्व असताना इथं वाळू साठा, खात आणि इथल्या क्षेत्रामध्ये अवैधरित्या विक्री केल्या जात आहे. शासनाच्या नियमानुसार ज्या प्रकारे रेती ही ऑनलाईन ऑनलाईन त्याला हे करायचं आहे, बुक करायचं आहे.
एकावन्न किलोमीटर एकावन्न किलोमीटर महालगाव, आपला काय आहे तो मोहगाव, एकावन्न किलोमीटर मोहगावला पोहोचण्याचे ते ऑनलाईन दिसतो, पण ते तिथपर्यंत पोहोचू शकत नाही आणि इथे ते कुठेतरी पाणी मुरून दिसतंय.
एका महालगाव गोर गरीब जनतेपर्यंत पोहोचायला पाहिजे, तो कुठंतरी पोहोचत नाही आणि अवैध मार्गाने हा रेती साठा विक्री केला जात आहे, अशी परिस्थिती इथं निदर्शनात येत आहे. आणि याकडे शासनाने लक्ष घालून योग्य कायदेशीर नियमातून माननीय उच्च न्यायालयाच्या नियमातून जिल्हाधिकारी कार्यालयाकडून या उपभोगकर्ते किंवा जे गरजवंत आहेत त्यांना पुरवठा करण्यात यावा अशी मागणी इथून उठत आहे.